दाद्याला का नाही 1000 लोकांचं लग्नाचं जेवणाचं काम होतं, म्हणून दाद्या का नाही आदल्या दिवशी रात्रीच का नाही कटिंगला गेलं. जाऊन बघतोय तर दाद्यानं का नाही असा भाज्यांचा ढीग लावून ठेवलेला, सप्पईमध्ये कटिंग करून ठेवलेला. आणि तुम्हाला बघायचं आहे दाद्या कटिंग कसं करते, बघायचं तुम्हाला. हो का, काट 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 काट, सुट्टी देत नाही. असा कांदा घेते आणि घुमवते, काट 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 काट. सकाळी बरोबर का नाही 5:30 वाजता का नाही दाद्यानं हत्यार हातात घेतला आणि कामाला लागले. आणि आमचं माम्या एका बाजूला निवांतमध्ये का नाही असं पनीरचा गड्डा का नाही कापत बसलेलं. दाद्या मला म्हटलं, सोन्या, आपण का नाही 50 किलोचा भात एका रप्पाट्यात करायचा हा. मग दाद्याने घेतल्या तांदळाच्या पिशव्या आणि बका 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 नुसतं त्यात वतायला लागली, सुट्टी दिली नाही. आणि 50 किलोचा भात दाद्यानं का नाही कसला केला नुसतं बघा पुढे तुम्ही. आणि निलेशभाई आमचं का नाही भाजीत असं पनीर टाकाल तर काय सांगतो भावानं तुम्हाला, भाजी सप्पईमध्ये एक नंबर झालती, लय भारी वास आलता. आणि बघा दाद्या कसलं भात घुमावलं तर बघा, सुट्टीच नाही, एक नंबरमध्ये भात झालता, असा सुट्टा फळफळीत आणि वास लय खतरनाक यालता. तुम्हाला काय सांगतो भावानं, लय भारी झालतं. नंतर ना का नाही असं तूप टाकलं आणि नंतर त्यानं फ्राय केलेला कांदा आणि काजू असा ढीगभर टाकून ठेवला. आणि मग काय, पोरांनी का नाही आपल्या असं मस्तपैकी का नाही ताटं बिटं लावून ठेवलेली. आणि बघतोय तर काय, पब्लिक का नाही लग्न झाल्या झाल्या का नाही वादळागत खाली आलं बघा सप्पईमध्ये. पोरांनी का नाही सप्पईमध्ये हँडल केलं आणि पार्टी पण खुश झाली हो. काम एक नंबर आणि ओकेमध्ये झाले.